नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
गुणवंत पाटील हिंगणीकर यांनी आता नुकताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. ते गेल्या 8 ते 9 दिवसापासून प्रचारात फिरत आहेत. भाऊ, तुम्ही प्रचारात फिरत असताना आम्हाला सांगा, जनतेकडून कसा प्रतिसाद मिळत आहे?
जनतेकडून महाविकास आघाडीला खूप प्रतिसाद आहे आणि सीट आली म्हणून 100% सांगतो की दुसऱ्या सीट आमची फाईटला कोणतीच सीट नाही आहे सध्या. सध्या आमच्या उबाठाच्या सीटला कोणती सीट फाईटमध्ये नाही आहे. नाही नाही.
सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते काम करत आहेत.
पूर्ण पूर्ण महाविकास आघाडी पूर्ण सोबत आहे. शिवसैनिक, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तिन्ही पक्ष सोबत काम करून चांगला प्रतिसाद मिळत आहे आम्हाला.
मधात काही प्रसार माध्यमांनी छापलं होतं की खासदार बळवंत भाऊचा काढता पाय दिसत आहे, तुम्ही काय बोलणार?
नाही नाही, बळवंत भाऊ काम करून राहिले. कसं आहे, बळवंत भाऊ हे खासदार असल्यामुळे बळवंत भाऊले पूर्ण जिल्ह्याचं राजकारण पाहावं लागते. ते इथे सुद्धा 2-3 दिवस टाइम देतीलच. कसं आहे, 15 दिवसाचं राजकारण आहे. 15 दिवसात पूर्ण मतदारसंघ आहेत आपल्या इथं 8 मतदारसंघात त्या माणसाचा टाइम पाहिजे. प्रत्येकाला त्या माणसाची गरज आहे. आपल्या मतदारसंघात त्यांचं काम चालूच आहे.
मला सांगा की आमदार साहेब आपले गजानन लवटे साहेब किती अंदाजे किती मतदार निवडून येतील?
आमचा तर लीड आमचा 50च्या वरच पाहिजे आम्हाला, कारण की जितका एवढा प्रतिसाद आहे मतदारसंघात, कारण की अंजनगाव स्वतःचं त्यांचं गावच आहे. दर्यापूरमध्ये खूप प्रतिसाद आहे. तसा उद्धव साहेबावर खूप प्रेम करणारे लोक आहेत, त्याच्यामुळे लीड 50,000च्या वरतीच मिळणार आहे ही आमची आशा आहे.
धन्यवाद.